विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी शिवसेना ही शिंदे गटाची आहे असा निर्णय दिल्याच्या निषेधार्थ चितळे रोड या ठिकाणी स्वर्गीय आमदार अनिल राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीने मिलिंद नार्वेकर यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, युवा सेनेचे विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक परेश लोखंडे, नगरसेवक संतोष ज्ञानप्पा, नगरसेवक आप्पा नळकांडे, नगरसेवक सचिन शिंदे, नगरसेवक दत्ता जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, माजी उपमहापौर भाऊ बोरुडे, माजी गटनेते संजय शेंडगे, अशोक दहिफळे, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या स्मिता आष्टेकर, युवा सेनेचे पप्पू भाले, मुन्ना भिंगारदिवे आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज Ahmednagar शहरामध्ये शिंदे सरकार, फडणवीस, अजितदादा या महायुतीच्या सरकारने जो काही लोकशाही चिरडण्याचा आणि सामान्य शिवसैनिक, सामान्य उद्धव साहेबांबरोबर असलेल्या पक्ष कार्यकर्त्यांचा सर्वांचा अपमान या ठिकाणी केला, लोकशाहीचा अपमान या ठिकाणी केला. लोकशाही लोकशाहीच्या विधानसभेमध्ये जो काही निकाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने लागायला पाहिजे होता तो निकाल न लागता आज लोकशाही पूर्ण चिरडण्याचा ध्यास या ठिकाणी महायुतीने घेतला आणि त्यांनी सर्वांनी या ठिकाणी निकाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात दिला. त्याबद्दल आम्ही सर्व नगर शहर शिवसेना या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
जो काही लागलेला जे निकाल आहे हा निकाल चौदा महिन्यापासूनच लागलेला होता, कारण की हे बीजेपी थ्रू आलेला निकाल होता. दिल्ली वारी करून हे सगळे नियोजनबद्ध कार्यक्रम शिवसेनेला संपवायचा या ठिकाणी यांनी MAHARASHTRAत रचला होता. पण यांनी न्यायव्यवस्था विकत घेतली तरी हे शिवसैनिक कुठेही विकत घेऊ शकत नाही. आणि जे गेले ते गद्दार गेलेत. तुम्ही बघा, नेते गेलेत, कार्यकर्ते आहेत तिथंच आहे. मी आज यांना एक छोटा शिवसैनिक चॅलेंज करतो, गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुम्ही एक सोबत इलेक्शन घ्या, परत एकदा मशाल फडकून भगवा झेंडा MAHARASHTRAत तुम्हाला फडकूनच दाखवू. आणि हा निषेध बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने चालणारा जो काही पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आज हा त्याच्यावर चपलीचा हार घातलेला आहे, चपलीने मारलेले आहे, थुकलेले आहे. हे प्रतिक्रिया ऑल MAHARASHTRAमध्ये चालू आहेत. आज यांना नाक नाही आहे म्हणून हे न्यायव्यवस्था दाबलेली आहे. हे शिवसैनिकामध्ये जाऊ शकतच नाही. हे गेले तर यांना लोक पन्नास खोके एकदम ओके हे म्हणतात, लग्नामध्ये यांची चव काढतात. जर तुम्हाला कधी निवडून यायचंच नाही, तुम्हाला फक्त सरकारच बदलत राहायचं आहे आणि एकामेकावर फक्त तुम्ही असेच चालणारे आरोप करत न्यायव्यवस्था दाबत, तर तुमचं राजकारण लकला भाऊ. तुम्ही दिल्ली वारी करत दिल्लीच्या जुने धुवत बसा, एवढंच सांगतो.
N T V news Marathi, Ahmednagar.